रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घरकुल योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. प्रधानमंत्री घरकुल योजनेतून शिरोळ तालुक्यात पाच हजार नऊशे अठरा घरकुल मंजूर असून त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं आहे.
कवठेसार तालुका शिरोळ येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृहात पंतप्रधान आवास योजनेचा मेळावा ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित केला होता. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच पोपट भोकरे हे होते. संजय संकपाळ यांच्या पंतप्रधान आवास योजनेतून बांधलेल्या घरकुलाचे उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, कवटेसारसाठी एकूण दोनशे सत्तावीस घरकुल मंजूर असून प्रत्यक्षात त्रेचाळीस घरकुलांचे काम प्रगतीपथावर आहे. ही गोष्ट गावाच्या व आमच्या लोकप्रतिनिधी म्हणून भूषणावह नाही. वरिष्ठ स्तरावर येणारे अडचणीतून आम्ही मार्ग काढू, पण तुमच्या गाव पातळीवर भाऊबंदकीतील वाद अथवा सामायिक क्षेत्रातील वाद मिटवावा व गावात असणाऱ्या पतसंस्थांनी घरकुल धारकांना कर्ज पुरवठा करून जनतेला हक्काचे घर प्राप्त करून द्यावे व घरकुल धारकांना शासनाकडून पाच ब्रास वाळू मोफत मिळत असल्याने त्याचाही लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन केलं. यावेळी उपस्थित नागरिकांनी विचारलेल्या शंकांचे निरसन आमदारांनी केलं. यावेळी उपसरपंच वृषभ मगदूम, गटविकास अधिकारी नारायण घोलप, ॲडिशनल गटविकास अधिकारी मुकेश सजगानी, ग्रामसेवक अनुपमा सिदनाळे, प्रकाश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
स्वप्न असतं की आपल्या आयुष्यामध्ये स्वतःच्या हक्काचे घर आपण आपल्या हयातीमध्ये झालं पाहिजे, ही अनेक लोकांची ही भावना असते, अपेक्षा असते आणि ती साहजिक आहे. आणि मग त्यासाठी म्हणून अनेक लोकांची आर्थिक परिस्थिती नसते, हे सगळ्या गोष्टी असतात, अनेक अडचणीतनं त्यांना सामोरं जायला लागतं. आणि ह्यासाठी म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येकाला हक्काचं घर असावं अशा पद्धतीनं मग प्रधानमंत्री आवास असेल, मोदी आवास असेल, बाकीच्या अनेक योजना या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येकाला हक्काचं घर कसं मिळेल ह्या दृष्टीनं आपण प्रयत्न करायला पाहिजे. आज आपल्या तालुक्याला सुद्धा जवळपास सात हजार एकूण घरकुल किती पाच हजार नऊशे अठरा एकूण आपल्याला घरकुलं हे आपल्या तालुक्याचं उद्दिष्ट आपल्याला ह्या तालुक्याला मिळालं. आणि जवळपास माझ्या हिशोबानं सगळी यादी आमची जी जी म्हणजे पेंडिंग जी यादी होती ती जवळपास सगळी आता यादी संपलेली आहे. पण हे सगळं आता आम्ही घरकुल मंजूर केले, पाच हजार नऊशे म्हणजे जवळपास सहा हजार ही घरकुलं ही मंजूर झाली. आता आणि सुद्धा आम्ही पुढची काय यादी असल्या तर तुम्हाला पाठवून द्या म्हणून सांगितले. भविष्य काळामध्ये त्यालासुद्धा हक्काचं घर त्याला कशा पद्धतीने मिळवून द्यायचं ते सगळं मिळवून देऊ. हा झाला सगळा आहे प्रोसिजर झाली, हे सगळे टप्पे हे सगळे झाले. पण आज आपल्या गावामध्ये जवळपास दोनशे सत्तावीस घरं आम्ही आता मंजूर केलेली आहेत. त्या दोनशे सत्तावीस घरापैकी प्रगतीखाली असलेली घरकुलाची संख्या त्रेचाळीस आहे.